डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे डब्ल्यू डींचा प्रभाव आता कमी झाला आहे दक्षिण भारतात मान्सूनपूरक अशा प्रकारचे वारे सुरू झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये मान्सूनपूर्व सरींचा प्रभाव सुरू झाला आहे हलक्या स्वरूपात गेल्या दोन दिवस बिरळ भागामध्ये हलक्या सरी झालेल्या आहेत मात्र हळूहळू पुढे या सरींचा प्रभाव वाढत जाण्याची शक्यता आहे आपण पुढील सात दिवसांमध्ये काय हवामानात बदल होतील ते बघणार आहोत महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आपण बघतो आहोत की वासिम हिंगोली असेल किंवा नांदेड यवतमाळ नागपूर भंडारा गोंदिया या जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती आहे सुरुवातीला आजचा म्हणजे नऊ तारखेचा अंदाज आपण बघूयात मराठवाडा विदर्भात विरळ पावसाची शक्यता आजच्याही अंदाजामध्ये देण्यात आलेली आहे जे फेस मॉडेलनुसार दहा तारखेला मात्र विदर्भ मराठवाड्यात बऱ्यापैकी पावसाचा प्रभाव सुरू होण्याची शक्यता आहे अकरा तारखेला मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि पश्चिम महाराष्ट्रात मान्सूनपूर्व सरींची शक्यता आहे मेघगर्जनेसह विजांच्या कडकटासह वादळी वाऱ्यांसह हा पाऊस असणार आहे बारा तारखेला देखील आपण बघतो आहोत की पश्चिम विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी मान्सूनपूर्व सरींची शक्यता कायम आहे उत्तर महाराष्ट्र पश्चिम विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण तेरा तारखेला या मॉडेलने कायम ठेवलं आहे जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे की उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम विदर्भ दक्षिण कोकण या भागात मोठ्या पावसाचं वातावरण चौदा तारखेला होणार आहे पंधरा तारखेला आपण बघतो की पश्चिम विदर्भ दक्षिण कोकण गोवा आणि मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणात जोरदार पावसाची शक्यता आहे स्कॅमेटने बारा तारखेला विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे तेरा तारखेला मात्र पश्चिम विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळ्यात दाखवण्यात आलं आहे एकवीस तारखेला अंदमान बेटांवर मुसळधार पावसाची शक्यता आहे अति जोरदार पावसाचं वातावरण अंदमान इकॉर्बेटावर तयार होणार आहे त्यामुळे वेळेत मान्सून दाखल होईल आपण मान्सूनसाठी किंवा मान्सूनचा प्रवेश अंदमानात वेळेत होण्यासाठी अनुकूल वातावरण असल्याचं बघतो आहोत आपण महाराष्ट्रात पुढील सात दिवसामध्ये काय वातावरण राहील ते बघणार आहोत ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार ई सी एम डब्ल्यूचं आय एफ एस मॉडेल आहे आज काही फारसे पावसाळी वातावरण याने दाखवलेलं नाही दहा तारखेला मात्र सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी वातावरणाला सुरुवात होईल अकरा तारखेला या सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पर्जने चा प्रदेशात पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढू शकतं बारा तारखेपर्यंत महाराष्ट्रात काही ठिकाणी मोठे पाऊस होणार आहेत जोरदार पाऊस होणार आहेत मेघअगर्जेनेसह विजांच्याकडे असं वादळी वाऱ्यांसहही पाऊस असणार आहेत याचा प्रभाव मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र असा राहण्याची शक्यता आहे दक्षिण कोकणात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण हे तेरा तारखेला सर्वाधिक राहण्याची शक्यता असून महाराष्ट्राच्या बहुतांश भागात हा पाऊस असणार आहे काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा वाव्हानी पाऊस देखील होऊ शकतो चौदा तारखेला यापूर्वी कुठलेही मॉडेल पाऊस दाखवत नव्हता परंतु यावेळेस चौदा तारखेला देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाची शक्यता कायम आहे पंधरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे विदर्भाचा मराठवाड्याचा पश्चिम महाराष्ट्राचा आणि कोकणाचा दक्षिणी भागात पाऊस राहणार आहे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात केवळ सोळा तारखेला पाऊस आहे त्यामुळे पावसाचा प्रभाव सोळा तारखेपासून कमी होणार आहे पहिली वादळी परिस्थिती भारतामध्ये अंदमान निकोर्बेटांच्या दक्षिणला बंगालच्या सागरामध्ये ए आय एफ एस मॉडेलने दाखवली आहे आणि साधारण तेवीस बावीस तेवीस तारखेला ही निर्माण होईल या दरम्यान अंदमानात खूप मोठं पावसाळी वातावरण देखील तयार होण्याची शक्यता आहे वेळेत मान्सून येण्यासाठी हे अतिशय उपयुक्त वातावरण आहे शिवाय मान्सूनचा गतिमान पुढील प्रवास करण्यासाठी ही चक्राकार स्थिती किंवा वादळी परिस्थिती कारणीभूत ठरू शकते महाराष्ट्रात काही भागात आहे महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी आता मान्सून पूर्व सरीच्या स्वरूपात होऊ लागला आहे काल मात्र आपल्याला एक दोन अंशाने वातावरण कमी राहील असं दाखवलं जात होतं मात्र आज बघतोत आपण की महाराष्ट्रामध्ये चाळीसशी पारच तापमान राहण्याची शक्यता आहे तापमानात कुठल्याही प्रकारची घट नसून सरासरी बेचाळीस अंश सेल्शियस तापमान महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे दोन दिवस तापमानाची किंवा उष्णतेची लाट कायम आहे